तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा होळीच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा आपल्याला एका दादाने कॉल केला. दादा, नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब शिंदे.
बाबासो शिंदे यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर त्यांना एक साप दिसला होता, तर तो एका ठिकाणी बसलेला आहे आणि तो साप आपल्याला दिसतोय. तर बघा मित्रांनो की तुम्हाला पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तो या ठिकाणी बसलेला साप दिसतोय बघा आपल्याला, बघू शकताय कशा पद्धतीने या ठिकाणी बसलेला आहे. तर तो या ठिकाणी म्हणजेच जे ट्रे असते रोपवाटिकेमध्ये ट्रे असते त्याच्याच पाठीमागाच्या बाजूला बसलेलं आहे. तर आपण त्याला पकडून घेऊया आणि सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. आपण बघा होळीच गाव म्हणजेच 38.5 किलोमीटर लांब आलेलो आहे बघा. तालुका खटाव आहे का मान आहे, खटाव तालुक्यामध्ये आलेलो आहे बघा, खटाव तालुका आणि सातारा जिल्हा, जिल्हा सातारा आहे. तर आपण त्याला आता पकडतोय.
हां.
पहिली गोष्ट
ए तरी
बघा मित्रांनो, तो साप आपल्याला दिसतोय आणि तो पळून जायच्या अगोदर आपण त्याला पकडून घेऊया.
हो. हे हे
आपण त्याला पकडलेलं आहे. तर हा धामण जाती साप आहे बघा, त्याचं इंग्रजी नाव इंडियन रॅट स्नेक असं आहे आणि आठवड्याला 6-7 उंदीर खातो म्हणून याला इंग्रजीमध्ये इंडियन रॅट स्नेक असं बोललं जातं.
अच्छा.
तर बघा खूपच चपळ असणार साप आहे बघा, ताशी 7 किलोमीटर वेगाने तो पळू शकतो. तर त्याच्या तोंडावरच्या काळ्या रेषा वगैरे त्याला कसं ओळखायचं मी तुम्हाला सोडताना वगैरे सांगेन तुम्हाला. तर बघू शकता आपण त्याला पकडलेलं आहे अगदी सुरक्षितपणे. घराजवळ जर असा साप आला तर त्याला अजिबात मारू नका, कारण सापाचं रक्षण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे साप, लक्षात घ्या. कारण कसं आहे की एक नर मादी जर उंदराची जोडी असेल तर वर्षाकाठी 850 पिल्लांच्या वर जन्म देते, लक्षात घ्या. आणि त्यांना खाऊन साप आपली मदत करत असतात. साप आपलं मित्र असतात, आपल्याला चावायसाठी आलेलं नसते ते. फक्त कसं आहे की बेडूक उंदीर खाण्यासाठी ते आपल्या घराजवळ आलेलं असते, त्यामुळे त्यांना मारून आपण निसर्गाचं नुकसान करतो आणि आपण स्वतःचं पण निसर्गाचं नुकसान करून घेतो. बघा तो साप जरा थोडंसं निसर्गात राहतो, घाबरतो आपल्याला पकडायला गेले तो सुरुवातीला चावण्याचा प्रयत्न करतो, पण पद्धत जर योग्य असेल साप पकडण्याची तर तो आपल्याला चावणार नाही. लक्षात घ्या, आपल्याकडून जर चूक झाली, तो आपल्यापासून घाबरला तर तो आपल्याला चावू शकतो. त्यामुळं सापांचं प्रशिक्षण असल्याशिवाय सापांच्या जवळ वगैरे जाण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, कारण आम्ही 15 वर्ष झालं साप पकडतोय आणि याच्यातून कसं सापाला पकडायचं, कसं हाताळायचं, चिडलेल्या सापाला शांत कसं करायचं हे सगळं आम्हाला माहीत असतं, म्हणून आम्ही सापांना हाताळू शकतो. असं आम्ही पकडलेलं बघून कुणी सापाला पकडण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. बघू शकताय आपण त्याला पकडलेला आहे ना. बघा की आता त्याची शिफ्टी जर बघितली तर थोडीशी कट झालेली आहे, जुनीच आहे आणि कट झालेली आहे. कसं असतं की विष्ठा टाकायच्या बाजूच्या अगोदर जर कट झालं तर त्याला धोका होऊ शकतो. विष्ठा टाकायच्या जागेच्या नंतर कट झालेली आहे, त्यामुळे त्याला काय झालेलं नाही. तर बघा की धामण सापामध्ये सुद्धा 4-5 रंग येतात बघा, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा, हिरवट हिरवट मेहंदीसारखा. आणि बघा की टायस मुकोसा असं या सापाचं शास्त्रीय नाव आहे. सरासरी बघा 6 ते 8 फूट वाढतो आणि अधिकतम लांबी त्याची 12 फुटापर्यंत नोंद आहे, लक्षात घ्या. बघू शकताय. तर त्याच्या तोंडावरच्या काळ्या रेषा वगैरे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, घाबरू नका. तोंडावर जर बघितलं त्याच्या तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात बघा, आणि डोळ्याची बाहुली गोल असते काळ्या रंगामध्ये आणि त्याला सोनेरी कड असते. आणि डोक्यापेक्षा मान बारीक असते आणि मानेपेक्षा त्याचं शरीर जाड असतं. शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते, त्यावरून सुद्धा आपण सापाला ओळखू शकतो. पोटाकडचा भाग पांढरा किंवा पिवळा असू शकतो, तर याचा पिवळा आहे बघा थोडासा. बघू शकता आता तो बऱ्यापैकी शांत झालेला आहे, जेणेकरून कसं आहे की आता त्याला माहित नसल्यामुळं सुरुवातीला तो चावण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो, परंतु एकदा त्याला आपल्या वेव्स शरीरातले तरंग माहीत झाले तर मग तो चावायचा वगैरे प्रयत्न करत नाही. लक्षात घ्या. बघू शकता आपण त्याला आता शांत केलेला आहे. हा पूर्णपणे बिनविषारी साप असल्यामुळं आपण त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊया.
केलंय चालू. ॲक्शन.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला बरणीमध्ये पॅक करतोय आणि थोड्याच वेळात त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा जो साप होता, तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो अगदी चपळपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाणार आहे बघा. तर बघू शकताय, अगदी सुरक्षितपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, सापांच्या माहितीसाठी विविध प्रकारचे साप आपण निसर्गामध्ये पकडून सोडत असतो. तर सापांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.